sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आम्ही ज्या विषयासाठी संघर्ष केला तो विषय होता संविधानाचा. संविधान समर्थन परत काढून रॅलीच्या विरोधात उद्धव ठाकरे सरकारने आमच्यावर गुन्हा दाखल केला होता. आमच्यावर असे अनेक गुन्हे दाखल केले तरी आम्हाला मान्य आहे. आमच्यावरचे वॉरंट आज रद्द झालेत, जामीन मिळाला. संविधानाचा लढा कायम राहील असा विश्वास आमदार प्रसाद लाड यांनी व्यक्त केला.
तुम्ही हजर झाला, तुम्हाला अटक वॉरंट हे जारी केलेलं होतं, तुमच्यासमोर अन्याय होते, काय होता तो?
आम्ही ज्या विषयासाठी संघर्ष केला तो विषय होता संविधानाचा. संविधान समर्थनार्थ काढलेल्या रॅलीच्या विरोधात उद्धव ठाकरे सरकारने आमच्यावरती गुन्हे दाखल केले. आम्हाला असे अनेक अजून शंभर गुन्हे दाखल केले तरी ते आम्हाला मान्य आहेत. आज सन्माननीय न्यायदंडाधिकारी वर्ग क्रमांक एक कुडाळ येथे आम्ही आलो. आमच्यावरती वॉरंट जे काढले होते ते रद्द केले, जामीन करून घेतला आणि आता केस उभी राहील. परंतु संविधानासाठी वाटेल ते आणि संविधानाचा लढा हा कायम राहील, संविधान सुखरूप राहील यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते त्याच्या समर्थनार्थ आहोत.
अ, साहेब, काल एक भाजपचा मेळावा झाला कार्यकर्ता, त्यामध्ये अ, खासदार नारायण राणे यांनी आपण आता निवृत्त होत ते संकेत दिले, काय सांगा?
नारायण राणे साहेब कधीच निवृत्त होऊ शकत नाही. राणे साहेब हे आमची ऊर्जा आहेत, राणे साहेब हे आमची शक्ती आहे आणि राणे साहेब हे आमचे मार्गदर्शक आहेत. त्यामुळे राणे साहेबांचा अजून चार वर्ष खासदारकी बाकी आहे आणि राणे साहेबांमुळे नुसता sindhudurg जिल्हा नाही, नुसता कोकण नाही, तर मुंबई आणि अख्खा महाराष्ट्र आम्हाला स्फूर्ती देत राहतो त्यांच्या कार्यातून आणि त्यांच्या कामातून. आणि काल त्यांच्याबरोबरच मी मुंबईपासून गोव्यापर्यंत विमानाने एकत्र प्रवास केला, त्यामुळे त्यांची ऊर्जा अजूनही कायम आहे हे मी फार ठामपणे सांगू शकतो.
तुम्ही आज जिल्ह्यात आहात, दादांची तुम्ही भेट घेणार आहात का?
दादांबरोबर काल एकत्रच मी आलो, काल रात्री देखील दादांबरोबर होतो आणि आता मुंबईचा निवडणुकीचा प्रचार चालू असल्या कारणामुळे मी आता मुंबईकडे रवाना होतो.
राणे साहेबांनी एक महत्वाचं वक्तव्य केलं होतं या सभेमध्ये. त्यांनी असं म्हटलं होतं की षडयंत्र चालू आहेत राणेंना संपवण्याचे. त्यांचा रोख जो होता तो काही प्रमाणात रवींद्र चव्हाण यांच्याकडे दिसून येतो. कसं बघताय?
मला असं वाटतं की रवींद्र चव्हाण महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत आणि राणे साहेब आमच्या देशाचे नेते आहेत, त्यामुळे असा कुठलाही रोष किंवा रोख असू शकत नाही. आणि राणे साहेब एवढे ज्येष्ठ आहेत की ते आमच्या सारख्यांचा कान पकडून आम्हाला सांगू शकतात की आम्ही काय करायला पाहिजे. आणि रवी चव्हाण साहेब देखील त्यांचा प्रचंड आदर करतात, ते त्यांना नेता मानतात. मला वाटतं की हा कुठला तरी वाक्याचा विपर्यास केला गेलाय, परंतु राणे साहेब हे नेते आहेत, होते आणि राहतील.
मुंबई महापालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये कसे असेल अं, महायुतीचं?
धन्यवाद. महायुती शंभर टक्के जिंकेल. एकशे पन्नासहून जास्त जागा आम्ही महायुती म्हणून जिंकू. भाजप आणि शिवसेनेची महायुती आहे. ज्या पद्धतीमध्ये उद्धव ठाकरेंनी हिरवी चादर पांघरली, ती हिरवी चादर हिंदुत्वाची भगवी चादरच्या लाटेमध्ये ही फार वाहून जाईल आणि उद्धव ठाकरेला त्याची जागा कळेल आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल.
दोन मिनिटं.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.